पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ननाशी आउटपोस्ट, तालुका दिंडोरी येथे गावच्या भरवस्तीत सकाळी 10 वाजेच्या सुमारास पूर्व वैमनस्यातून एकाची धारदार कुऱ्हाडीने वार करत हत्या केल्याची घटना घडली आहे. हत्या केल्यानंतर आरोपी मैताचे शीर घेऊन कुऱ्हाडीसह पोलीस ठाण्यात पोहोचला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत अधिक माहिती अशी की, ननाशी आउटपोस्ट प्राथमिक आरोग्य केंद्रानजीक ननाशी गावातील गुलाब रामचंद्र वाघमारे, सुरेश बोके व विशाल बोके यांच्यात काही कारणावरून गेल्या 2 वर्षांपासून वाद सुरू होता. या वादाच्या कारणावरून वाडीवरे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल होती. मात्र आज नववर्षाच्या सकाळीच गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात वाद उफाळून येऊन त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. यात सुरेश बोके, विशाल बोके यांनी थेट गुलाब वाघमारे यांचे मुंडके कुऱ्हाडीने धडावेगळे केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. त्यानंतर बोके बंधूंनी सिनेस्टाईल पद्धतीने मयत वाघमारे यांचे मुंडके व हत्यार घेऊन ननाशी पोलीस ठाण्यात दाखल होत झालेल्या घटनेचा खुलासा केला. या खुनाच्या घटनेमुळे ननाशीत तणावाची स्थिती निर्माण झाली असून गावात पोलिसांची कुमक दाखल झाली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सतीश इंद्रेकर, ननाशी.